नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल शेवभाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मात्र यामध्ये आपण कोणतंही वाटण नाही करत आहे आणि कोणते खडे मसाले सुद्धा यामध्ये यूज करत नाही, तरी पण अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर चला तर जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एका कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकून घेत आहे. त्यानंतर तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तळून घ्यायचं. त्यानंतर लसण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतली, ती टाकून घ्यायची एक चम्मच. लसण आणि अद्रकची पेस्ट अर्धा मिनिट आपल्याला छान परतवून घ्यायची. त्यानंतर मध्यम आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतला, तो टाकून घेते. लालसर होईपर्यंत छान आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं टाकायचे इथं पाच ते सहा. कढीपत्त्याचे पानं ऑप्शनल आहे, असले तर टाका, नसले नाही तर नाही टाकले तरी चालते. तर इथं कढीपत्त्याचे पानं टाकून घेते. त्यानंतर मी इथं मध्यम आकाराचा एक टमाटो बारीक कट करून घेतला. टमाटरचं प्रमाण यामध्ये जास्त ठेवायचं नाही. मोठं जर टमाटर असेल तर अर्धच घ्या किंवा छोटं टमाटर असेल तर पूर्ण घेतलं तरी चालते. तर इथं मी एक छोटं टमाटर बारीक कट करून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलं आणि आपल्याला हे टमाटर पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत छान परतवून घ्यायचं. टमाटर सॉफ्ट होण्यासाठी चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. भाजीमध्ये नंतर मीठ टाकल्यापेक्षा आत्ताच टाकून घेतलं म्हणजे टमाटर लवकर सॉफ्ट होतात. तर इथे चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलं, साधारण अर्धा चम्मच. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून एक मिनिट आपल्याला टमाटर सॉफ्ट करून घ्यायचे. तर इथे एक मिनिट झालेला आहे, टमाटर छान आपले सॉफ्ट झालेले आहे. परत एकदा चम्मच देऊन घ्यायचा. टमाटर सॉफ्ट झाले की नाही बघून घ्यायचं, नाही झाले तर परत एकदा झाकण ठेवून आपल्याला परतून घ्यायचे. तिथे टमाटर छान सॉफ्ट झालेले आहे. त्यानंतर काही मसाले टाकून घेऊया. गोडा मसाला टाकला अगदी अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर टाकली एक चम्मच, हल्दी पावडर टाकली अर्धा चम्मच. एक मिनिट मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक सिक्रेट मसाला म्हणजे मी इथं आपल्या इथं प्रत्येकच घरी येसोर असते, हा येसोर मी दोन चम्मच टाकून घेतला. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर कोणत्याही किराणा स्टोअरवर तुम्हाला आरस आरामशीर मिळून जाते. इथं दोन चम्मच मी येसोर टाकून घेतला. येसोर टाकल्यानंतर अर्धा मिनिट तरी आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी करून टाकायचं. तर मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेतलं मी पहिले. एक वेळेस चम्मच देऊन घ्यायचा. जर थोडा घट्ट वाटत असेल तर परत थोडं पाणी टाकून घ्यायचं. इथं अर्धा कप परत मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला फक्त दोन मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची.
तर छान अशी मिक्स करून घ्यायची आणि दोन मिनिटं ही भाजी मी इथं शिजवून घेते झाकण ठेवून. त्यानंतर दोन मिनिटानंतर छान भाजीला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी आपली तयार आहे. अशी चटपटीत अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशाच चवीची सुद्धा बनते आणि कोणताही मसाला यामध्ये आपण वाटण वाटण केलेलं नाही. अगदी झटपट अशी कोणी पाहुणे आले किंवा तुम्हाला काही चटपटीत खायचं असलं, घरी कोणती भाजी नसली तर तुम्ही पटकन अशी ही भाजी बनवू शकता. आणि शेव मसाला शेव इथे मी यूज केलेली आहे. मार्केटमध्ये आरामशीर तुम्हाला मिळून जाते कोणत्याही बेकरीवर. तर इथं थोडी आपल्याला जेव्हा आपल्याला भाजी ताटामध्ये वाढायची तेव्हा आपल्याला याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची. तर मस्त अशी चमचमीत भाजी आपली तयार आहे. अशाच रेस्टॉरंट स्टाईल मी पनीर मसाला, पालक पनीर अशा भाज्या रेसिपी याच्या रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ती सुद्धा नक्की जाऊन बघा. भाजी आपली छान तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि भेटते अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि नेहमीप्रमाणे जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक करत.